नमस्कार मंडळी, कशा आहेत तुम्ही सगळे? ठीक आहात ना? तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा आपला बाप्पाचा दिवस तिसरा आहे, तर आजची सुद्धा सुरुवात बाप्पाच्या सेवेपासूनच होते. तर बघा, असं सगळं जुनी फुलं वगैरे होती ती काढून घेतली आहेत आणि आता पण पूर्ण सगळी सेटअप करते, म्हणजे बाप्पाची आपल्या पूजा वगैरे करते. बाबा गेले काय? आणि बाबा गेले मुंबईला, तर आता येतील रविवारी. चला पटकन सगळं पूजा वगैरे करून घेते, आरतीला भेटू आपण. हो, म्हणजे बघा सगळी आमची फॅमिली जमली आता आरतीसाठी. सकाळची आरती घेतोय आम्ही. बघा तयारी पण झाली आहे, आंघोळी पण उरकल्यात सगळ्यांच्या आणि आरती झाल्यावर नाश्ता.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती.
मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्याधनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. म्हणजे बघा आपल्या बाप्पाची आरती सुद्धा झाले आणि नाश्त्याला आज पोहे आहेत. पोहे बघा, नाश्ता सुद्धा आला आपला. पोहे. काकू माग बघो, ए देखो गाईज, हे बघा आमचं नाश्ता आला, पोहे. काकू एक नंबर हा. मम्मीला पण काकूचे हातचे असे पोहे आवडतात, बटाटे टाकून. आणि चाय पण आहे, प्या प्या. तुम्ही पण या मंडळी नाश्ता करायला. चला पटकन नाश्ता करतो आणि मग पुढे आता काय काय कसं कसं करू अजून ठरवलं नाही, बघू. चला मंडळी बघा सगळे नाश्ता वगैरे करून आले कपडे धुवायला. आणि हा बघा हा डुक्कर काल नाही गेला पण आज चाललाय. येतं का पोहता? येतं पोहतो पोहतो. आणि ती साक्षी तिकडे होती, आता कुठे गेली काय माहिती. तर मी काल बोलत होती बघा तुम्हाला, तिथे मच्छीवाले बसतात, तर आज बसलेत बघा. काल गुरुवार होता म्हणून बसले नाहीत, पण आज आहेत तिथे. हे बघा.
कोणच नाही. काल बाबा होते तरी आला नाही आणि आज पोहतोय. तर चला, याचा टाइमपास असाच राहू दे, आपण इकडे जरा मज्जा करू. ए ते बघ, कालचे बदक आले मम्मी. हे बघा, बदकं आली, बदकं. ह्यांना आज पण हे करूया. पॅक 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 पॅक. तर म्हणजे बघा, बदकं आली आज पण, आंघोळ करतायत. ते बघ गेले गणू, पकड पकड, एक पकड. पळाली ती फास्ट. हे बघा, हे पळाले. तर म्हणजे बघा, विहिरीवरून आम्ही सगळे आलोय, कपडे वगैरे धुवून झालेत आणि डायरेक्ट जेवायलाच बसलो. बघा, जेवायला आहे भात, भाजी, इकडे पण एक कोणतरी भाजी आहे, लोणचं पण आहे, आमटी वगैरे.
आमटी. बघ.
आणि आज आहे ना आपल्या हाशिवराच्या राजाचं विसर्जन पण आहे, तर ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेलच.
ए राण्या तो जेवायला आला का नाही?
तर चला, राणे आलेला, त्याला कोणतरी बोलायला म्हणून तो गेला.
हे का हा आवाज दे त्याला, फोन कर ना जरा.
तर बघा सगळं, तर जेवण झाल्यावर भेटतो तुम्हाला.
ए राण्याला फोन.
म्हणजे बघा, एक मेंबर, दुसरा मेंबर आणि मी चाललोय आम्ही. आमचा हाशिवऱ्याचा राजाचं विसर्जन आहे आज, 2.5 दिवसाचा असतो. चला, नाक्यावर पती जाती काय नवी नाही, सही गाणे लावले बघा. असं सगळं सुरू आहे.
विसरण व्हावा तुझं विसरण व्हावा, गुण गाईन आवडी माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी.
म्हणजे बघा, आपल्या हाशिवऱ्याच्या राजाचं विसर्जन होत आहे. आता जस्ट आरती झाली आणि आता विसर्जन होत आहे. आणि इथे बघा, छोटे छोटे गणपती सुद्धा जात आहेत. म्हणजे दोनच होते वाटतं. हां, तो एक होता आणि हा एक आहे. आता हा आपला राजाचा पण विसर्जन आहे. म्हणजे ॲक्च्युली
जे जे कोण जाणार आहे त्यांनी कोणी अतिरेक करू नये. व्यवस्थित जायचं, व्यवस्थित यायचं आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, हाशिवऱ्याच्या राजाचा, हाशिवऱ्याच्या राजाचा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. म्हणजे बघा, आपला हाशिवऱ्याच्या राजाचं विसर्जन सुद्धा झालंय आणि खूप लेट झाला घरी यायला. नुकतेच घरी आलो आणि जेवायला बसलोय. बघा, जेवायला दुपारचीच आपली भाजी वगैरे आहे. मच्छीला सध्या बंदी आहे घरामध्ये, कारण आपला बाप्पा आलाय. तर मस्त आजचा पूर्ण व्हिडिओ आपला विसर्जनावरच होता. तर त्यामुळे आणि आता काकू पत्ते खेळायचे आज पण पत्त्यांचा डाव आमचा येणार आहे.
आज फुल 100-100 रुपये घेऊन यायचे.
हा, आज बघा, ही काकी 100 रुपये देणार आहे.
तर चला या तुम्ही पण.
आज फुल राडा राडा तो होगा.
तर या जेवायला तुम्ही पण. मी पण मस्त जेवण घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर म्हणजे आता पत्ते वगैरे काय आम्ही खेळत नाही, कारण खूप कंटाळा आलाय. आणि तुम्ही बघितलं असेल की हाशिवरेचा राजा होता, पण त्याची मूर्ती खूप छोटी होती. आणि मुंबईला आपल्या एवढे मोठ्या मोठ्या मूर्ती असतात, पण गावा साईडला कसं छोटे छोट्याच असतात. तर असं सगळं होतं. छोटी मूर्ती होती पण मस्त होती. तर आजचा व्हिडिओ आपला पूर्ण त्या हाशिवरेंच्या राजाच्या विसर्जनावरच होता. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye, good night.